नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे हळदी कुंकाचे करंडे बघणार आहोत. तर आता संक्रांत जवळ येत आहे, तर संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी तुम्ही हे हळदी कुंकाचे करंडे वापरू शकता. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला 6 नंबरचे लाल मोती लागणार आहेत, 6 नंबरचे पिवळे, तंगूस लागणार आहे, सुई आणि असे 2 प्लास्टिकच्या वाट्या लागणार आहेत गोल्डन कलरच्या. तर चला आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 20 लाल मोती घेतलेले आहेत आणि ह्या 20 लाल मोतीचा आपण गोल तयार करून घ्यायचा आहे. खालच्या मोतीमधून सुई काढून असा गोल तयार करून घेतला. आता इथं 4 मोती घालायचे आहेत. आता 4 मोती घेतले आपण इथं. आता हे 4 मोती खालच्या 2 मोतीमधून काढायचे. खालचा जो आपण 20 मण्यांचा राऊंड केला होता त्याच्यातल्या 2 मोतीमधून काढायचे, म्हणजे वर आपण घातलेले 4 आणि हे 2 असे 6 मण्या होणार आहेत. 6 मण्यांचं गोल तयार होणार आहे आता हे. आता परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची सुई आणि इथं 3 मोती घालायचे लाल. सुरुवातीला आपण 4 घातले होते, आता 3 घालायचे. आणि सुरुवातीला जो गोल बनवला होता आपण 6 मण्यांचा, त्याच्या शेवटच्या मणीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होतं. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या लाल मोतीमधून घेऊया आपण सुई आणि इथं पण परत 3 मोती घालायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. हे जे आपण गोल बनवतोय 6 मण्यांचं, त्याच्या अलीकडच्यामधून सुई काढायची आणि परत पुढच्या, आता हे 3 आपण गोल बनवून घेतलेत, असे आपण एकूण 9 बनवून घेऊया. असंच बनवायचं आहे. आता हे आपण एकूण 9 गोल बनवून घेतलेले आहेत. आता हे शेवटचं 10वं बनवताना मात्र इथं 2 मोती घालायचे, ते खाली 4 मोती आहेत, आपण आता फक्त 2 मोती घालायचे, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार होतं. म्हणजे 6 मण्यांची इथं 10 गोल तयार झालेले आहेत. आता परत सुई खालच्या बाजूने घ्यायची. आता ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत 4 मोती घालायचे आणि परत खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं कसं पहिला कसं आपण बनवलं होतं तसंच बनवायचं. परत पुढच्या 2 मोतीमध्ये घेऊन परत इथं 3 मोती घालायचे आणि परत ह्या अलीकडच्या गोलमधून शेवटच्या मोतीमधून काढायची सुई आणि इथं पण 6 मण्यांचं गोल बनवायचं आहे. असं पूर्ण आपण राऊंड 6 मण्यांच्या गोलनी बनवून घेऊया. म्हणजे ही 6 मण्यांची दुसरी ओळ बनवतोय आपण गोलची. हे पहिली ओळ झाली पूर्ण. आता हे दुसरी पण सेम तसंच बनवून घेऊया आपण. आता हे तसंच केलेलं आहे आपण, 9 गोल बनवून घेतले. शेवटला फक्त 2 मोती घालायचे कारण खाली 4 मोती आहेत म्हणून. तर आपण हे 2 असे राऊंड बनवून घेतले. आता परत सुई खालच्या बाजूने घ्यायची, परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई. तर हे 2 राऊंड आपण बनवलेले आहेत 6 मण्यांचे. आता आपल्याला तिसरं बनवताना काय करायचं आहे, इथं 3च मोती घ्यायचे. 3 मोती घेतले आणि परत खालच्या 2 मोतीमधून काढायची, म्हणजे इथं 5 मण्यांचं गोल बनवायचं आहे आपल्याला. परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची सुई आणि इथं परत 2च मोती घालायचे कारण आपण 5 मण्यांचं गोल बनवतो इथं. आता परत पुढच्या 2 मोतीमधून घ्यायची सुई. आता हे खाली आपण पूर्ण सगळं 5 मण्यांनी बनवून घेऊया. 5 मण्यांच्या गोलनी पूर्ण राऊंड आपण करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हे पूर्ण आपण राऊंड 5 मण्यांनी बनवून घेऊया. आता हे पूर्ण आपण 5 मण्यांचं राऊंड बनवून घेतलेलं आहे. आता शेवटचं बनवताना आपल्याला फक्त इथं खाली 4 मोती आहेत म्हणून फक्त इथं एकच मोती घालायचं आहे शेवटचा गोल बनवताना अशा प्रकारे. आता परत पुढच्या 2 मोतीमधून काढून सुई खालच्या बाजूने घ्यायची आणि इथं परत आता 4 मोती घालायचे. 4 मोती घातले आणि परत खालच्या 2 मोतीमधून काढायची आहे, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल बनवायचं आहे. आता ह्याचा बेस बनवतोय आपण तबल्याचा. परत पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायचं. आपण ह्याच्या अगोदर तबल्याचा जो व्हिडिओ टाकला होता तो सेम असा आहे, फक्त आपण वरचा भाग बनवलेला नाही आहे. आपण तिथं वाटी ठेवणार आहोत हळदी कुंकाची. आता इथं 3 मोती घेऊन परत ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे खालच्या बाजूला 6 मण्यांचे गोल तयार होणार आहेत. 6 मण्यांचे 6 गोल तयार होणार आहेत, 5 गोल तयार होणार आहेत. आता इथं 6 मण्यांचे 5 गोल तयार होऊन जातील. आता शेवटचं गोल बनवताना इथं परत 2 मोती घालायचे अशा प्रकारे हा बेस तयार झालेला आहे तबल्याचा. ओढून घ्यायचं आहे चांगलं. हा बेस तयार झालेला आहे. आपण वरच्या बाजूला वाटी ठेवणार आहोत, पण आता इथं आपल्याला हे तबल्याच्या दोरी कशी असती ती दाखवायची. त्यासाठी आपण ही सुई खालच्या बाजूला घेतलेली आहे सुई इथं आपण, आणि वरच्या बाजूला अशी दोरी दाखवायची आपल्याला. तर इथं आता आपण पिवळे मोती घेणार आहोत. तर पिवळे 7 मोती ओवून घ्यायचे. तुम्ही इथं पांढरे मोती घेतले तरी चालतील. आता हे 7 मोती आपण घेतलेले आहेत. आता अगदी ह्याच्या वरच्या बाजूला, समोरच्या बाजूला हे 2 मोती आहेत, त्याच्यामधून सुई काढायची. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे एकूण 4 मोतीमधून आपण सुई काढलेली आहे. आता इथून हे 4 मोतीमधून सुई काढली आपण. आता इथं परत 7 मोती घालायचे. हे तबल्याचे आपण जे बाजूला दोरी असती ते दाखवतोय आपण. अतिशय सुंदर दिसतं हे, म्हणजे 2 तबले ठेवल्यासारखं वाटतात हळदी कुंकाचे करंडे ठेवल्यावर. आता खालच्या हे 2 मोती सोडायचे आणि तिसऱ्या आणि चौथ्या मोतीमधून सुई काढायची परत. ह्या 2 मोतीमधून काढायची, मध्ये फक्त 2 मोती आपण सोडलेले आहेत असे. आता परत इथं 7 मोती घालायचे. आता इथं 7 मोती घेऊन परत ह्याच्या पुढून 1 2 3 आणि 4, 4 मोती सोडून पुढच्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे प्रत्येक दोरीच्यामध्ये 4-4 मोती वरच्या बाजूला सोडायचे आणि खाली 2-2 मोती सोडायचे. आता परत इथं 7 मोती घालूया आपण. आता इथं 4 मोती सोडून घेतलेले आहे आपण इथं. आता परत दुसरं करताना 4 मोती सोडायचे. असे एकूण 5 दोऱ्या येणार आहेत. हे पूर्ण आपण असे बनवून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये अशी वाटी ठेवायची. तर आता आपण काय करायचं, वरचे जे आपण 20 मोती घेतले होते राऊंड, त्याच्यातून सगळ्यामधून परत एकदा सुई काढायची आहे, म्हणजे तो वरचा भाग अगदी व्यवस्थित होईल आणि त्याच्यामध्ये वाटी बसली जाईल व्यवस्थित. हे सगळ्या मोतीमधून वरच्या 20 मोतीमधून सुई काढून ओढून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे ती वाटी त्याच्यामध्ये व्यवस्थित बसली जाईल. हे पूर्ण आपण करून घेऊया. सगळ्यामधून परत एकदा सुई काढायची आहे. आपण सगळ्यामधून सुई काढलेली आहे ह्याच्यामध्ये. आता ही व्यवस्थित वाटी बसती त्याच्यामध्ये. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. अतिशय सोपं आहे बनवायला आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. अगदी तबल्याचा आकार दिसतो हा. त्याच्यामध्ये आपण हळदी कुंकाचे करंडे ठेवलेले आहेत. थोडा वेगळा करंडा करायचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही जेव्हा हळदी कुंकालाही दोन्ही असे तबल्याच्या आकारामधले हळदी कुंकाचे करंडे ठेवाल तेव्हा डेकोरेशन पण छान वाटणार आहे. अशा प्रकारे आपण आता दुसरं करून घेऊया. आता ही वाटी ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसलेली आहे. आता आपण हे हळदीचं केलेलं आहे. आपण पिवळ्या कलरमध्ये पूर्ण बनवून घेऊन त्याला लाल दोऱ्या केलेल्या आहेत, म्हणजे हळदी आणि कुंकू असं दोन्ही व्यवस्थित तयार झालेलं आहे. थोडं वेगळ्या प्रकारचे करंडे बनवायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. आता हे जर तुम्ही असं टेबलवर ठेवलं तर अगदी दोन तबले आपण ठेवलेत असं दिसतं हे. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशा हळदी कुंकू ठेवल्यानंतर अतिशय सुंदर दिसतं हे. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.